नमस्कार मंडळी, DS news मराठीमध्ये आपल्या आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे, परंतु मागच्या 2 दिवसामध्ये आपण जर पाहायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून मराठ्यासाठी संपूर्ण जे नियोजन आहे, जेवणा पाण्याची सोय बंद केली होती, मुंबईमध्ये बंद केली होती, परंतु या ठिकाणी नवी मुंबई या ठिकाणी आहोत आणि आपण सिडको एक्झिबिशन हॉल या ठिकाणी आहोत. आणि या ठिकाणी कॅमेरामॅनला मी विनंती करू की बघा नियोजन मोठ्या पद्धतीने पाण्याच्या बॉटल सुद्धा आलेल्या आहेत. पाण्याच्या बॉटल या ठिकाणी दाखवावे. पाण्याच्या बॉटल्स देखील सुद्धा आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये हे नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आपले मराठा बांधव जे आहेत नवी मुंबईचे मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत घेत आहेत. आपल्या मराठा बांधवांना आपल्या जेवणाचे सुद्धा नियोजन आहे या ठिकाणी. अजून मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो, या ठिकाणी या आपलं जे गावाकडून जे जेवण आले, चपात्या भाकरी वगैरे, ते सुद्धा आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी फराळाची सुद्धा आपल्या मराठा बांधवांसाठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, हा उद्या सोमवारसाठी फराळ आहे आणि हे फराळाची व्यवस्था आहे. हे आपल्या संपूर्ण गावाकडून आलेलं आहे आणि नवी मुंबईच्या मराठा बांधवांसाठी एक सलामाची गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, कारण की एवढं मोठं नियोजन त्यांनी केलेलं आहे. अजून सुद्धा मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की आपण हे सगळं दाखवावं. हे बघा, जे म्हणत आहेत की मराठ्यांना पैसा कोण येतो, हे सगळ्या गावाकडून चटणी भाकर जे आलेले आहेत हे संपूर्ण आपल्या गावाकडून आलेलं आहे. हे कॅमेरामॅनला मी विनंती करू इच्छितो की हे दाखवा. हे गावाकडून आपल्या माता माऊल्यांनी जे काही करून आलेले आहेत, चपात्या असतील, भाकरी असतील, या ठिकाणी संपूर्ण नियोजन हे करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतोय, या ठिकाणी कॅमेरामॅनला मी विनंती करू इच्छितो, या भाकरी आलेल्या आहेत, हे चपात्या आहेत, संपूर्ण एवढं नियोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे आपल्या मराठा बांधवांच्या वतीनं. हे बघा, संपूर्ण हे भाकरी आहेत, चपात्या आहेत, पुढचं एक महिनाभर जेवण पुरेल इतकं आहे. त्यामुळे फडणवीस साहेब, तुम्ही जरी किती जरी आमचं खाणं बंद जरी केलं, आता तुम्हाला जेवढं पुरेल की तुमच्या आपल्या राज्याला जेवढं पुरेल एवढं मराठा बांधवांनी, आपल्या गावातल्या मराठा माता माऊल्यांनी हे जेवण आणून ठेवलेलं आहे. आणि ही चावड पाहू शकता, या ठिकाणी आपले मराठा बांधव जे आहेत जेवण करत आहेत. संपूर्ण नियोजन या ठिकाणी आहे. हे जेवण करत जेवण दाखवा. या ठिकाणी आपले मराठा बांधव जे आहेत वाढत आहेत, मराठा सेवक आहेत वाढत आहेत. आणि या ठिकाणी संपूर्ण हा जे नियोजन आहे या ठिकाणी आपण हे सगळं नियोजन पाहू शकतो. आपले मराठा बांधव जेवण करत आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये. आता काही मराठा बांधवांशी आपण संवाद सुद्धा साधण्याचा प्रयत्न करणार आहोत, परंतु तत्पूर्वी आपण हे सगळं नियोजन आहे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपले मराठा बांधव जेवणाचा आस्वाद घेत आहेत. या ठिकाणी तुम्हाला बिसलेरी पाण्याच्या बॉटल दाखवल्या, या ठिकाणी भाकरी दाखवल्या. आता या ठिकाणी आपले मराठा बांधव जे आहेत जेवण करत आहेत आणि अजून देखील सुद्धा काही मराठा बांधवांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु हे जे हे बघा, हे जे या ठिकाणी संपूर्ण आपल्या मराठा बांधवांचे जे वाहन आहेत हे आलेले आहेत आणि याच वाहनामधून आपल्या भाकरी असतील, चपात्या असतील, बेसन असतील. काय यार, कळत नाही का तुला?
या ठिकाणी बेसन असतील, चपाती असतील, हे सुद्धा नियोजन चालत आहे. आणि हे बघा, संपूर्ण हे सगळं गावाकडून आले, हे कुठे इथून वगैरे बनवलं नाही, हे गावाकडून आले. शिरा आलेला आहे बघा, याच्यामध्ये काजू देखील सुद्धा आहे. आपले मराठा बांधव जेवत आहेत. आता या ठिकाणी अजून मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो, या ठिकाणी हे फक्त एवढंच आहे, परंतु असं भरपूर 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 या ठिकाणी नियोजन चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. हे मी तुम्हाला दाखवू इच्छितो. या ठिकाणी आपले मराठा बांधव जेवण करत आहेत, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नियोजन. या ठिकाणी हा दुसरा हॉल आहे आणि या दुसऱ्या हॉलमध्ये सुद्धा आपल्या गावाखेड्यातून आपल्या माता भगिनींनी या ठिकाणी संपूर्ण नियोजन हे केलेलं आहे. गावाखेड्यामधून भाकरी आलेल्या आहेत. चटणी भाकर खाएंगे मुंबई को जाएंगे अशा या म्हणीप्रमाणे आपल्या संपूर्ण गावाप्रमाणे या म्हणीप्रमाणे संपूर्ण नियोजन झाले. चपाती आलेली आहे, भाकर आलेली आहे, कोणी कांदा आणलेला आहे, कोणी ठेसा आणलेला आहे. आपल्या गावाकडून संपूर्ण आपल्या माता भगिनींनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. आणि हा सिडको प्रदर्शन हॉल मधला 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 हॉल आहे आणि हा 2 नंबरचा हॉल आहे मित्रांनो. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर 27 तारखेला आपला हा आरक्षणाचा लढा सुरू झाला होता अंतरवाली सराटीमधून आणि 28, 29 तारखेला, 29 तारखेला आपण मुंबईमध्ये पोहोचलो होतो. परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून मराठ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी विरोध केला, संपूर्ण बंद केलं, जेवण पाण्याची व्यवस्था बंद केली. परंतु आपल्या मराठ्यांनी त्यांना दाखवून दिलं की यासारख्या आपल्या माता भगिनींनी यासारखं नियोजन मोठ्या प्रमाणामध्ये केलं आहे. संपूर्ण राज्याला हे जेवण पुरून उरेल अशी व्यवस्था आपल्या नवी मुंबईच्या बांधवांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आपल्या नवी मुंबईच्या बांधवांचं आहे. त्यामुळे सगळं आता सगळ्या मराठा बांधवांना जेवण्यासाठी सुद्धा हे मोठं नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी अजूनही मी तुम्हाला पुढचं काही दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हा नंबर 3चा हॉल आहे आणि या 3 नंबरच्या हॉलमध्ये देखील सुद्धा आपले मराठा बांधव आहेत, जेवण करत आहेत आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि यामध्ये आपले मराठा बांधव जेवण करत आहेत. या ठिकाणी संपूर्ण ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. ही व्यवस्था आहे संपूर्ण. काय यार, अरे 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 अरे, काय विचका करून टाकायले. तर या ठिकाणी संपूर्ण हे जे आहे ते नियोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या गावाखेड्यातून ह्या भाकरी आलेल्या आहेत आणि चटणीपासून ठेशापासून आलेलं आहे. संपूर्ण हे नियोजन आहे. हे सुद्धा आहे काय नवीन नवीन पदार्थ, लसणाची चक्की आहे. या ठिकाणी आपल्या नवी मुंबईच्या माता भगिनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांना वाढण्यासाठी मदत करत आहेत, हेल्प करत आहेत. या ठिकाणी संपूर्ण नियोजन आहे. हे आपल्या सगळ्या नवी मुंबईच्या बांधवांना हे सगळं संपूर्ण श्रेय जातं. आणि या कडेपासून ते त्या कडेपर्यंत जवळपास 3 ते 4 हॉल या ठिकाणी आहेत आणि संपूर्ण नियोजन जे आहे आपल्या बांधवांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी टँकरची सुद्धा सांडपाण्याची व्यवस्था आहे. पिण्यासाठी सुद्धा हजारो बॉटल्स पाण्याच्या येत आहेत आणि या ठिकाणी संपूर्ण नियोजन आपल्या बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण नियोजन आहे. बघा, दादा आज उपोषणाचा दादांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आपल्या गावा खेड्या गावातून कांदा आलेला आहे, भात आलेला आहे, चपाती सुद्धा या ठिकाणी आलेली आहे. आणि या ठिकाणी हा एवढा मोठा हॉल आहे आणि या सगळ्या हॉलमध्ये आपले मराठा बांधव जे आहेत जेवण करत आहेत. या ठिकाणी सुद्धा आपले मराठा बांधव जे आहेत जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आणि या ठिकाणी बाबा जेवण, बाबाचं वय 70 वर्ष आहे, तरी देखील सुद्धा बाबा या ठिकाणी यांच्या मुलाबाळांच्या लेकरांच्या भविष्यासाठी या ठिकाणी जेवायला बसलेले आहेत. म्हणजे आरक्षणासाठीच या ठिकाणी बाबा आलेले आहेत. आणि हे सगळं नियोजन मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की हे सगळं नियोजन दाखवा. बघा, भाकर आहे, आपल्या खेड्यागावातून आलेली भाकर आहे, भात पण आहे, शिरा पण आहे आणि पाण्याची बॉटल सुद्धा आहे. पाहू शकतो हे सगळे मराठा बांधव जे आहेत या ठिकाणी हे जेवण झाल्याच्या नंतर हे संपूर्ण व्यवस्था ही झोपण्यासाठी केलेली आहे. हे या ठिकाणी मोठा हॉल आहे, हॉल पण दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण. या ठिकाणी हे सगळं नियोजन चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आता या ठिकाणी मराठा बांधव आराम करत आहेत. परंतु आपण जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी संपूर्ण बांधवांसाठी राहण्याची, झोपण्याची, संडास बाथरूमची, याचबरोबर संपूर्ण जेवण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोठा हॉल आहे. सिडको प्रदर्शन हॉल नवी मुंबई वाशी येथे आहे. त्यामुळे हे संपूर्ण नियोजन आता आपल्या नवी मुंबईच्या बांधवांच्या माध्यमातून हे संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये गावाखेड्यातून सुद्धा या ठिकाणी चटणी भाकर असेल, चपाती असेल किंवा अन्य पदार्थ असतील ती येत आहेत.